स्वादशास्त्र रेसिपीज यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. आज आपण जुनी पारंपरिक जी विस्मरणात गेली आहे ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी आपण कुळीथ किंवा त्याला हुलगे म्हणतात ते घेतले आहेत. तुम्हाला सामानाच्या दुकानामध्ये, किराणा मालाचं जे दुकान आहे तिथे तुम्ही मागितले तर ते तुम्हाला मिळतील. अशा प्रकारे असतात बघा, असा तांबूस रंग असतात. अशा प्रकारे आपण ते घ्यायचे आहेत. मी थोडेच आणले कारण जास्त कुणाला आवडत नाही. आणि असे मंद गॅसवर खमंग असे भाजायचे आहेत, म्हणजे त्याचा जो उग्रवास आहे तो कमी होतो आणि चव पण खूप सुंदर लागते. जुनी लोकं आहे ना, आपल्यासारखं सर्दी झाली, खोकला झाला, ताप आला की चाललं दवाखान्यात, तसं नव्हतं बघा. जुनी लोकं काय करायची, असे घरगुती उपाय करायचे आणि आपला आजार बरा करायचे. ते ठणठणीत आणि दीर्घायुष्य पण होते बघा. आपण जे औषधं खातोय त्या औषधांनी आपलं आयुष्य पण कमी होतं आहे आणि अजून वेगळे वेगळे आजार आपल्याला मागे लागतात. तुम्हाला सर्दी झाली, ताप आला, थंडी वाजत असेल तर थंडीमध्ये ही रेसिपी करून बघा. अगदी तुम्हाला खरंच अगदी 100% फरक पडतो याने. कारण जुनी लोकं होती ती असं सर्दी, थंडी, ताप आला की नाही की संध्याकाळी मस्त असं गरम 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 ते माडगं असायचं, ते प्यायचं आणि मस्त मुस्कुटून झोपायचं. अगदी घाम आला ना की तुमचा ताप पण जातो, सर्दी खोकला पण जातो आणि तुमच्या अंगामध्ये ऊर्जा निर्माण होते. त्यासाठी आपण साहित्य घेतले, हुलगे किंवा कुळथाचं पीठ मी मिक्सरला बारीक केलं आहे, ते 2च चमचे घेतले कारण आमच्या घरामध्ये जास्त कुणाला आवडत नाही म्हणून मी थोड्या प्रमाणातच करणार आहे. जिरे घेतलेत, मीठ घेतले, लसूण आणि हिंग आणि कुळिथाचं किंवा हुलग्याचं पीठ, एक तांब्या पाणी घेतले. मी गूळ दाखवलं नाही पण गूळ पण आपण त्यामध्ये टाकणार आहोत चवीप्रमाणे. आणि असं थोडं थोडं पाणी घालून ते आपण पातळसर करून घेणार आहोत, म्हणजे त्यामध्ये गोठळ्या किंवा गाठी तयार होणार नाहीत. खूप सुंदर, अगदी जुनी पारंपरिक विस्मरणात गेलेली, आत्ताची जी नवीन पिढी त्यांना तर माहीत पण नसेल कुळीथ म्हणजे काय किंवा हुलगे म्हणजे काय आणि माडगं म्हणजे काय. त्यासाठी आपण प्रथम तेल टाकलं आहे. जास्त तेल नाही टाकलं मी, एकच पळी टाकलं आहे. माझ्याकडे मातीचं भांडं होतं, म्हटलं छान त्यात करूया. तेल तापलं की त्यामध्ये आपण 1 चमचा जिरे टाकलेत. जिरे छान असे तडतडून द्यायचे, म्हणजे त्याचा स्वाद खूप सुंदर लागतो, कारण जिरे पण थंड असतात आणि चव पण छान लागते. लसूण घेतला आहे मी, बारीक चिरून घेतला, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ठेचून घेतला तरी चालेल.
हिंग टाकायचं आहे, म्हणजे त्याने पण चव छान लागते आणि पचनासाठी पण छान असतं ते. त्यानंतर आपण पाणी टाकले. मी पूर्ण 2 ग्लास पाणी टाकत आहे, सॉरी 3 ग्लास. त्यामध्ये मी चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे. 3 ग्लास पाणी टाकले म्हणजे शिजून ते कमी होईल. हे बघा, 3 ग्लास पाणी टाकलं आहे, बघू शकता आपण. आणि त्यानंतर आपण उकळी येण्यासाठी झाकून ठेवलं आहे. बघा, बघू शकता आपण उकळी आली आहे. मी चवीपुरता त्यामध्ये गूळ टाकला आहे. गूळ टाकून छान असं हलवून घ्यायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे, काही लागत नाही त्याला. अगदी हे करायला लवकर होते आणि स्वादिष्ट. अगदी तुमच्या तोंडाला जर चव नसेल ना तरी तुम्ही करून बघा, अगदी तोंडाला छान अशी चव येणार. त्यानंतर आपण जे मिश्रण बनवलं होतं पीठ कालवून ते त्यामध्ये सोडायचं आहे. छान असं हलवून घ्यायचं आहे आणि छान अशी त्याला उकळी येऊन द्यायची आहे. ते भांडं होतं ते मी मिसळून टाकले. बघू शकता आपण उकळी येते. थंडीमध्ये सर्दी खोकल्यासाठी रामबाण उपाय, ताप त्याच्यासाठी पण रामबाण उपाय करून बघा आणि रेसिपी शेवटपर्यंत पाहायची आहे. छान अशी उकळी आली आहे, बघू शकता आपण. त्यानंतर मी असं मंद गॅसवर छान असं ते शिजवून घेतले. तुम्हाला जर अजून घट्टसर हवं असेल तर तुम्ही अजून त्यामध्ये पीठ वाढवू शकता, पण मी असंच पातळसर छान लागतं प्यायला. मी अशी बघा असं पातळ बनवलं आहे. तुम्हाला अजून घट्ट हवं असेल तर त्यामध्ये पीठ तुम्ही एकत्र मिक्स करून टाकू शकता. बघा किती सुंदर झालं आहे. सर्दी, खोकला आणि ताप यासाठी रामबाण उपाय करून बघा. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करायला विसरायचं नाही आणि फॉलो करायला अजिबात विसरायचं नाही. जे बेल आयकॉनचं बटन आहे ते पण दाबायचं आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, ही सर्वांना नम्र विनंती. हे बघा माडगं रेसिपी तुमच्यासाठी आणली आहे. सुंदर असं माडगं करून बघा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.